बाजारातील बदलती परिस्थिती पाहता केंद्र सरकारने त्यांची एक लोकप्रिय योजना बंद केली असून या वर्षीच्या 26 मार्च पासून ही योजना बंद करण्यात आली आहे. ही बंद करण्यात आलेली योजना नेमकी कोणती, तसेच जर तुम्ही या योजनेत गुंतवणूक केली असेल तर तुमच्या पैशांचे आता काय होणार, चला तर जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. केंद्र सरकारनं एक मोठा निर्णय घेतला असून 26 मार्च 2025 पासून सुवर्ण मुद्रीकरण योजना म्हणजेच GMS बंद करण्याची घोषणा सरकारनं केली आहे. बाजारातील बदलत्या परिस्थिती पाहता हा निर्णय घेण्यात आल्याचं अर्थ मंत्रालयाने म्हटलं आहे. पण बँका अजूनही 1 ते 3 वर्षांच्या कालावधीसह अल्प मुदतीच्या सुवर्ण ठेव योजना चालू ठेवतील असंही सरकारनं म्हटलं आहे. सुवर्ण मुद्रीकरण योजना ही 15 सप्टेंबर 2015 रोजी सुरू करण्यात आली होती, ज्याचा उद्देश देशातील घरांमध्ये आणि संस्थांमध्ये पडून असलेल्या सोन्याचा उत्पादक हेतूंसाठी वापर करणे आणि सोन्याच्या आयातावरील अवलंबित्व कमी करणे हा होता. नोव्हेंबर 2024 पर्यंत या योजनेद्वारे आतापर्यंत सुमारे 31,164 किलो सोने जमा झाले. सुवर्ण मुद्रीकरण योजनेअंतर्गत लोक त्यांच्या घरात असलेले सोने बँकामध्ये जमा करू शकत होते आणि त्यावर व्याज मिळवू शकत होते. तसेच बँकांमध्ये सोने जमा होत असल्याने देशाचे सोन्याच्या आयातावरील अवलंबित्व कमी होत होते. या योजनेअंतर्गत बँकांमध्ये जमा केलेल्या सोन्याची शुद्धता प्रथम तपासली जात असे आणि नंतर त्या सोन्याच्या बारमध्ये रूपांतरित करून ग्राहकांच्या सोन्याच्या ठेव खात्यात जमा केले जात असे. मग ग्राहकांना त्या खात्यावर व्याज मिळत असे. जर तुम्ही या योजनेत सोने जमा केले असेल तर घाबरण्याची काही गरज नाही. जर तुमची ठेव पूर्ण झाली असेल तर तुम्ही ती सोने किंवा रोखीने काढू शकता असे सरकारने स्पष्ट केले आहे. याशिवाय ज्यांच्या ठेवी अजूनही चालू आहेत त्यांना व्याज मिळत राहील आणि मुदतपूर्तीवर पैसे किंवा सोने मिळतील. जर तुम्हाला वेळेपूर्वी सोने काढायचे असेल तर पूर्वीचे नियम लागू होतील, ज्यामध्ये कपात होऊ शकते. 26 मार्च नंतर काय होणार असा प्रश्न तुमच्या मनात निर्माण झाला असेल तर त्यामुळे आता नवीन नियम सोने मध्यम आणि दीर्घकालीन योजनांमध्ये जमा करता येणार नाही, तर आधीच जमा केलेले सोने त्याच पद्धतीने चालू राहील. म्हणजे जर तुम्ही या योजनेत आधीच गुंतवणूक केली असेल तर बँकेने जारी केलेल्या नियमानुसार योजनेचा कालावधी पूर्ण होईपर्यंत तुमचे सोने आणि व्याज सुरक्षित राहील. परंतु तुम्ही या योजनेत मध्यम आणि दीर्घ मुदतीसाठी गुंतवणूक करू शकणार नाही. तसेच काही बँकांमध्ये आपत्कालीन सोने ठेवीचा पर्याय उपलब्ध असेल. 1 जानेवारी 2024 रोजी सोन्याचा भाव 63,920 रुपये प्रति 10 ग्राम होता, जो 25 मार्च 2025 पर्यंत 41.5% वाढून 90,450 रुपये प्रति 10 ग्राम झाला. सरकार तुमच्या ठेवींच्या सुरक्षतेची हमी देत आहे. माहिती देणारा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट्समध्ये नक्की सांगा. तसेच व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि स्प्रेडिटला